युग बदल मराठी चॅनलनं आमच्या लोककलावंतांचा हा कार्यक्रम सर्वसामान्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल लोककलावंत सांस्कृतिक सेलच्या वतीनं, लोककलावंत सांस्कृतिक मंचच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या तमाम लोककलावंतांच्या वतीनं युग बदल या चॅनलचं अंतकरणपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतो. विदर्भातील तमाम लोककलावंतांना एकत्र करण्यासाठी, त्यांच्या समस्या, त्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आणि त्यावर मार्ग काढण्यासाठी अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा या जिल्ह्यातल्या तमाम कलावंतांना आज मी अकोल्यामध्ये बोलवलं होतं आणि अकोल्यामध्ये लोककलावंतांचा भव्य दिव्य असा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. लोककलावंतांच्या या मेळाव्याला विदर्भातल्या जवळजवळ सर्व जिल्ह्याचे विविध समाज घटकातील कलावंत उपस्थित होते. लोककलावंतांचे अनेक प्रश्न आहेत. लोककलावंतांच्या अनेक प्रश्नापैकी काही प्रश्न राज्य सरकारने सोडवले, काही प्रश्न अजून बाकी आहेत. प्रश्न सुटतील, परंतु अनेक प्रश्न पुन्हा पुन्हा निर्माण होत असतात. मागण्या काही सोडवल्या सरकारनं तरी कलावंतांच्या आणखी काही मागण्या ह्या निर्माण होत असतात. त्याप्रमाणे लोककलावंतांच्या अनेक मागण्या आजही प्रलंबित आहेत. त्यासाठी राज्य सरकारनं या लोककलावंतांच्या जीवनाशी निगडीत असलेल्या प्रश्नाकडे लक्ष देण्याची गरज आहे. लोककलावंतांचं मानधन दुप्पट झालं पाहिजे ही आमची प्रमुख मागणी होती. त्यानंतर लोककलावंतांना सरकारी घरकुल योजनेमध्ये 10% राखीव कोटा ठेवावा ही आमची मागणी आहे. समाजभूषण पुरस्कार असेल, पद्मश्री पुरस्कार असेल, असे पुरस्कार देऊन चळवळीतल्या ज्येष्ठ लोककलावंतांना राज्य सरकारनं सन्मानित करायला पाहिजे, ही सुद्धा आमची एक प्रमुख मागणी आहे. ज्या खात्यामार्फत सांस्कृतिक क्षेत्रातल्या सगळ्या विषयाचं काम केलं जातं, त्या सांस्कृतिक खात्याचा मंत्री मात्र कलेशी निगडीत असलेला नसतो, त्याला कलेची काही जाणीव नसते. मी पाहत आलोय गेल्या 20-25 वर्षापासून कलेचा गंध नसलेली माणसं सांस्कृतिक खात्याचे मंत्री होतात. आमची एक मागणी आहे की फुलेशाहू आंबेडकरांचा विचार खेडोपाड्यापर्यंत पोहोचवण्याचा ज्यांनी आयुष्यभर प्रयत्न केला आपल्या गीत गायनाच्या माध्यमातून, अशा ज्येष्ठ कलावंतांना, अशा ज्येष्ठ लोककलावंताला सांस्कृतिक खात्याचं मंत्रिपद द्यायला पाहिजे, ही एक आमची प्रमुख मागणी आहे. तर ह्या सगळ्या मागण्या सर्वसामान्य कलावंताला कळाव्यात, कलावंतामध्ये जागृती व्हावी आणि सर्व समाज घटकातले कलावंत या प्रमुख प्रवाहामध्ये यावेत असा माझा या दौऱ्याचा मुख्य हेतू आहे. लोककलावंत सांस्कृतिक मेळावा जो झाला या मेळाव्याचा हा प्रमुख हेतू आहे आणि मला वाटतं विदर्भातल्या तमाम कलावंतांनी या ठिकाणी उपस्थित राहून मोठं सहकार्य केलं. येणाऱ्या काळामध्ये कलावंतांच्या प्रश्नाकडे जो पक्ष आत्मीयतेनं पाहिल, आमचा तमाम महाराष्ट्रातला कलावंत त्या पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील असं मी या ठिकाणी जाहीर करतो. लोककलावंतांचे, लोककलावंत सांस्कृतिक मंचाचे महाराष्ट्रात 2.5 ते 2.75 लाख सभासद आहेत. मग ते शाहीर असतील, तमाशा कलावंत असतील, कव्वाल असतील, भीमशाहीर असतील, दशावतारवाले असतील, खडीगंमतवाले असतील, कलगीतुरेवाले असतील, विविध लोककलांचं सादरीकरण करणारे 2.5 लाख कलावंत, 2.5 ते 2.75 लाख कलावंत या संस्थेचे सभासद आहेत. आणि ह्या सगळ्या सभासद कलावंतामध्ये समाजाचं मतपरिवर्तन करण्याची ताकद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कलावंतांच्या संदर्भात एक ऐतिहासिक वाक्य वापरलं होतं की माझ्यासारख्या नेत्यांची 10 भाषणं आणि माझ्या भीमराव कर्डक या शाहिराचं एक गाणं बरोबरीचं आहे. तर एक शाहीर हा असंख्य कार्यकर्त्याचं काम करू शकतो आणि असे शेकडो शाहीर, शेकडो भीमशाहीर, शेकडो शिवशाहीर आमच्या संस्थेचे सभासद आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आमचे जे महत्त्वाचे प्रश्न सुटले त्या महत्त्वाच्या प्रश्नामध्ये वृद्ध कलावंतांची मानधनासाठी जी वयाची मर्यादा होती ती 60 वरून 50 वर आणण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये झालं. वृद्ध कलावंतांना वयाची अट शिथिल करावी ही सुद्धा आमची प्रमुख मागणी होती. ही सुद्धा मागणी काँग्रेसच्या काळामध्ये आदरणीय पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना ही सुद्धा मागणी आमची मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर बँड पथक कलावंतांना मानधनाच्या यादीमध्ये आणण्याचा निर्णय सुद्धा काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये घेण्यात आला.
तर हे सर्व कलावंतांचे प्रश्न जे आहेत, कलावंतांच्या मागण्या ज्या आहेत, काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये सुटलेले आहेत. आता जवळजवळ 5 वर्ष होत आहेत, कलावंतांच्या अनेक प्रलंबित मागण्या आहेत. या मागण्यावर सुद्धा, या आमच्या प्रश्नावर सुद्धा आम्ही आंदोलनात्मक भूमिका घेणार आहोत. राज्य सरकारनं आमच्याकडे प्रामाणिकपणे लक्ष द्यावं. हजारो कलावंतांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न लवकरात लवकर सोडवावेत, असं आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी जाहीर करतो.